नमस्कार मंडळी, Mukund Ban मराठी भक्तीमय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एक अशी कथा पाहणार आहोत, अनाथ आश्रमात वाढलेल्या मुलीचं भवितव्य म्हणजे भविष्य कसं एक चमत्कारिकरित्या उदयास येते, अशी एक कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक मुलगी असते रागिनी नावाची, जी अनाथ आश्रमामध्ये वाढलेली असते. लहानाची मोठी त्या अनाथ आश्रमातच होते. शिक्षण तिचं भरपूर झालेलं असतं आणि एका मोठ्या IT कंपनीमध्ये ती नोकरी करू लागते. ज्यावेळेस ती स्वतःच्या पायावर उभी राहते त्यावेळेस तिनं अनाथ आश्रम सोडून त्या ठिकाणी स्वतःचा एक फ्लॅट घेतला, त्या फ्लॅटमध्ये राहू लागते. सर्व सुखसुविधांनी उपयुक्त अशा फ्लॅटमध्ये राहत असते. वेळेस तिने फोर व्हीलर देखील स्वतःची घेतलेली असते आणि ज्या कंपनीमध्ये ती नोकरी करू लागते त्या कंपनीतील एका मुलाशी, म्हणजे त्या कंपनीच्या मालकाचाच मुलगा तो असतो आणि त्याच्यासोबत ही प्रेमामध्ये गुंतल्या जाते. असं करता करता बरेच दिवस निघून जातात आणि एक दिवस काय होतं की ही त्या मुलाला लग्न करण्यासाठी थोडंसं प्रेशर टाकू लागते. मुलगा हो ना हो ना करत करत शेवटी लग्नाला तयार होतो. ती त्या मुलाला सांगते, म्हणजे कंपनीच्या मालकाच्या मुलाला, की तू अजिबात काळजी करू नको, माझ्याकडे पैसा मी जमा केलेला आहे आणि लग्नाचा सर्व खर्च मीच करेन. तेव्हा तो मुलगा नाईलाज असतो, तयार होतो. लग्नाचा मुहूर्त ठरला जातो. मोठा बंकेट हॉल तिने बुक केलेला असतो. सर्व खर्च तिने त्या ठिकाणी केला. जेवढी काही जमापुंजी तिच्याकडे होती तेवढा खर्च त्या ठिकाणी ही रागिनी करू लागते. कंपनीतील सर्व त्यांच्या कर्मचाऱ्यांना, सहकाऱ्यांना त्या ठिकाणी आमंत्रण दिलेले असतात. जसजशी लग्नाची वेळ जवळ येऊ लागते, परंतु हा मुलगा त्या ठिकाणी तिच्यासमोर त्या ठिकाणी येत नाही किंवा तिचा फोन देखील उचलत नाही. अस्वस्थ होते रागिनी आणि तिच्या मैत्रिणी तिला त्या ठिकाणी चिडू लागतात. तू विनाकारण मोठे स्वप्न या ठिकाणी पाहू लागलीस, परंतु हे असं होणं शक्य नाही, असं म्हणून तिची खिल्ली त्या ठिकाणी उडवतात, मजाक करू लागतात. तेव्हा रागिनी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, तो नक्की येईल. मग दुसऱ्याच्या फोनवरून ज्यावेळेस ती त्या प्रियकराला फोन करते त्यावेळेस तो फोन रिसीव्ह करतो आणि सरळ सरळ तिला लग्नास नकार देतो. तेव्हा मात्र रागिनी अतिशय खिन्न होते आणि विचार करू लागते. एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसते. त्यावेळेस त्या बंकेट हॉलच्या बाहेर असणाऱ्या गार्डनमध्ये एक स्वीपर म्हणजे झाडू मारणारा सफाई कामगार त्या ठिकाणचा पाला पाचोळा कचरा वगैरे सर्व झाडून एका मोठ्या कचरा कुंडीमध्ये टाकत असतो. दिसायला तो सफाई कामगार देखील खूप सुंदर होता, तरुण होता, स्मार्ट होता दिसायला. आणि अचानक रागिनी त्याच्या समोर जाऊन उभी राहते आणि त्याला प्रश्न करते की तू माझ्यासोबत लग्न करशील का?
आश्चर्य वाटतं त्या मुलाला. दचकून त्या ठिकाणी तो उभा राहतो आणि आश्चर्याने त्या रागिणीकडे पाहू लागतो आणि म्हणू बोलतो, मॅडम काय बोलताय तुम्ही? अहो तुम्ही कुठे, मी कुठे? मी एक साधा सफाई कामगार आहे या ठिकाणी आणि तुम्ही या एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असताना नोकरी करणाऱ्या, तुमच्या मित्रपरिवार एवढा श्रीमंत आणि माझ्याशी कसं काय लग्न कराल? तुम्ही मजाक तर करत नाहीत ना? त्यावेळेस रागिणी त्याला सांगते, मी तुझी मजाक अजिबात करत नाही, मी सिरियसली तुला विचारते. त्यावेळेस तो मुलगा त्या ठिकाणी होकार दर्शवतो. होकार दर्शवल्यानंतर त्याच कपड्यामध्ये त्याला स्टेजवर घेऊन येते रागिणी आणि तशाच अवस्थेमध्ये त्या मुलासोबत रागिणीचं लग्न होतं. तर मित्र हो, त्या मुलाचं नाव असतं संजय. त्यांचं लग्न झाल्यानंतर याला त्या ठिकाणी आश्चर्यच वाटतं मुलाला, संजयला, आणि तो विचार करू लागतो की हा मोठ्या लोकांच्या या ठिकाणी मस्करी करण्याची पद्धत आहे, कदाचित हा टाइमपास म्हणून चालला असेल असा विचार करून त्या ठिकाणाहून तो जाऊ लागतो. तेव्हा रागिणी त्याला थांबवते आणि म्हणते, तू कुठे निघालास संजय? आता आपण पती पत्नी आहोत आणि तुला जर खरं वाटत नसेल तर आपण कोर्ट मॅरेज देखील करूया. ती पार्टी वगैरे आटोपल्यानंतर आपल्या गाडीमध्ये बसून ज्यावेळेस संजयला घेऊन रजिस्ट्रार मॅरेजकडे जाते, त्या ठिकाणी कोर्ट मॅरेज करतात. कोर्ट मॅरेज करतात, दोघांच्या सह्या, दोन साक्षीदार वगैरे सर्व करून बाहेर येतात. मग त्यावेळेस हा संजय तिला विचार लागतो, रागिनी आता मला विश्वास पटला की तू खरोखर माझ्यासोबत लग्न केलं, परंतु तू माझ्याबद्दल काहीही जाणून घेतलं नाहीस, मी कोण आहे, कुठला आहे, माझं कुटुंब काय आहे. त्यावेळेस रागिनी त्याला विचारू लागते, मला ते विचारण्याची काही आवश्यकता नाही, मी या ठिकाणी कमावते आहे आणि तू एक सफाई कामगार आहे, दिसायला तू तरुण तरुण आहेस, सुंदर आहेस, मी देखील तरुण आहे, सुंदर आहे आणि माझ्या पगारावर आपण आपला संसार या ठिकाणी व्यवस्थित चालवू शकतो. तर मग आता मला सांग, तुझं घरदार कुठं आहे, कुठे राहतोस तू? तेव्हा हा संजय सांगू लागतो, रागिनी मला कोणीही नाही, मी या ठिकाणी अनाथच आहे आणि राहायचं म्हणत असेल तर मी या बँकेट हॉलमध्ये त्या ठिकाणी काम करतो आणि माझी राहायची व्यवस्था देखील इथेच आहे, एका छोट्याशा रूममध्ये मी या ठिकाणी राहतो. तेव्हा रागिनी म्हणते, तू काळजी करू नकोस, माझा देखील फ्लॅट आहे, आपण दोघे त्या फ्लॅटवर राहूया. असं बोलून आपल्या गाडीमध्ये बसून रागिनी संजयला फ्लॅटवर घेऊन येते. फ्लॅट छोटाच असतो, परंतु सर्व सुख सुविधांनी उपयुक्त असा साधा सुधा सुंदर असा फ्लॅट. आणि रागिनी देखील त्या ठिकाणी अशी भडक चडक न वागणारी, सिंपल राहणारी मुलगी अशी या ठिकाणी संजयला देखील आवडू लागते. असं करता करता 4-8 दिवसाचा वेळ निघून जातो. रागिनी त्यावेळेस त्याला सांगते, संजय तू आता हे सफाई काम या ठिकाणी सोडून दे, मी तुझ्यासाठी काहीतरी चांगला एखादा व्यवसाय या ठिकाणी निर्माण करून देईल, त्याला भागभांडवल देखील मी देईल, मग या ठिकाणी तू तो व्यवसाय कर. एक दिवस असंच फिरायला गेले असता <coughs> स्ट्रीट फूड जे असतं, रस्त्यावर लागणारे गाडे, एका वडापावच्या गाड्यावर त्या ठिकाणी रागिनी संजयला घेऊन जाते आणि त्याला सांगते, मी आज तुला एक पार्टी देणार आहे. पार्टी कसली तरी वडापाव खाण्याची पार्टी. आणि हा जो गाडा असतो रस्त्याच्या कडेला असतो त्या ठिकाणी, परंतु स्वच्छता वगैरे हायजेनिक असतो, चांगलं स्वच्छ असतं. त्या ठिकाणी खुर्च्यावर बसतात दोघेजण, दोघेजण वडापाव खातात आणि घरी येतात. त्यावेळेस त्या संजयला वाटतं की मी ही चव आतापर्यंत कधी चाखलीच नाही, एवढा असा सुंदर असणारा वडापाव. तेव्हा रागिनी देखील त्याला बोलू लागते की संजय, तू असा व्यवसाय करशील का? मी तुला एखादी वडापावची गाडी टाकून देईल किंवा चहाचा स्टॉल, असं काम करायला तुला आवडेल का? त्यावेळेस संजय थोडा वेळ शांत बसतो आणि सांगतो, काही दिवस जाऊ देत, मी माझा व्यवसाय नक्की सुरू करेल. आणि असं करत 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 असतेस वडापाव खाऊन ज्यावेळेस ते घराकडे यायला निघतात रागिनीच्या गाडीतून, त्यावेळेस एक मोठा असा सुंदर मॉल त्या ठिकाणी दिसतो आणि त्या भव्य दिव्य अशा मॉलला पाहून रागिनी आपली गाडी थांबवते आणि संजयला म्हणते, चल संजय, आपण या मॉलमध्ये जाऊन येऊयात. त्यावेळेस संजय तिला म्हणतो, रागिनी, आता तुझ्याकडचे पैसे संपले असं तू सांगतेस मला, मग हा मॉल तर खूप मोठा आहे, या ठिकाणी सर्व वस्तू महाग असतील आणि काय आपण खरेदी करणार आहोत? त्यावेळेस रागिनी म्हणते, खरेदी वगैरे काही करायचं नाही, परंतु आतलं त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या वस्तू पाहिल्यानंतर माझ्या मनाला समाधान वाटतं आणि उभं फेरफटका मारून आपण बाहेर निघूयात. असं ज्यावेळेस रागिनी बोलते त्यावेळेस हा होकार दर्शवतो संजय आणि रागिणीसोबत त्या मॉलमध्ये प्रवेश करतो. मॉलमध्ये गेल्यानंतर रागिणीची एक मैत्रीण त्या ठिकाणी सविता नावाची मैत्रीण तिला भेटते आणि सविता देखील त्याच अनाथ आश्रमामध्ये वाढलेली असते, परंतु सविता आणि रागिणीच्या वागण्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. रागिणी साधीसुधी राहणारी तर सविता ही भडक सडक मेकअप करून राहणारी, मोठमोठ्या श्रीमंत मुलांना त्या ठिकाणी आपल्या जाळ्यात ओढून घ्यायचं, त्यांचा पैसा लुबाडायचा, असे करून आपलं त्या ठिकाणी संपत्ती जमा करायची, असं ही या ठिकाणी सविता करायची. त्यावेळेस सविताला देखील माहीत झालं असतं की रागिणीने एका सफाई कामगारासोबत लग्न केलेलं आहे. त्यावेळेस सविता म्हणजे रागिणीची मैत्रीण रागिणीची त्या ठिकाणी टिंगल करू लागते आणि म्हणतेस, काय कमवलंस तू रागिणी, एवढ्या मोठ्या पगारावर नोकरी केलीस आणि नवरा जर शोधलास तर कसा शोधलास, तर एक सफाई करणारा कामगार तो तुला या ठिकाणी व्यवस्थित ठेवू शकेल का, काय तुझी हौस या ठिकाणी पुरवणार आहे आणि माझा बॉयफ्रेंड बघ कसा आहे या ठिकाणी, मी म्हणेल तेवढा माझ्यासाठी खर्च करतो. असं ज्यावेळेस रागिणी त्या ठिकाणी बोलते, त्या रागिणीला ज्यावेळेस सविता बोलू लागते, रागिणीला मनातून अतिशय राग येतो आणि तेवढ्यात ती आपल्या बॉयफ्रेंडला बोलवते सविता. तिचा बॉयफ्रेंड त्या ठिकाणी पैसेवाला असतो, तो देखील या ठिकाणी संजयशी वाद घालू लागतो. तेव्हा संजय मात्र या दोघांना बोलतो की तुम्ही तुमचं त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलतो त्यांना की माइंड your business. तेव्हा सविता त्या संजयची आणखीन टिंगल उडवते आणि म्हणते, एक सफाई करणारा कामगार तू आणि इंग्लिशमध्ये आम्हाला झाडतोस, त्यावेळेस हा तिला देखील रागावतो संजय आणि तिला पाठीमागे ढकलतो. तिला सविताला पाठीमागे ढकलल्यानंतर सविताचा बॉयफ्रेंड जो असतो तो आपला हात उचलतो आणि संजयवर मारण्याकरता धावून येतो. तेव्हा संजय पुढे येऊन त्याच्या मुस्काटामध्ये 2-3 थापडा लगावतो. 2-3 थापडा लगावून त्याला त्या ठिकाणी पाडतो. त्या मॉलमध्ये असणारे सर्व कर्मचारी त्यांच्या अवतीभोवती जमा होतात आणि त्यांचं भांडणं सोडवण्याचा प्रयत्न करू लागतात. तेवढ्यामध्ये एका सफाई कामगारानं पोलिसांना फोन केलेला असतो आणि मग पोलीस ज्यावेळेस त्या ठिकाणी येतात संजयला अटक करण्याकरता, त्यावेळेस तो त्याचा सविताचा जो बॉयफ्रेंड असतो पैसेवाला, तो त्या ठिकाणी पोलिसांना सांगू लागतो, हा एक साधा सफाई कामगार आहे आणि यांना आमच्याशी वाद घातला, मला देखील मारहाण केली, याला एवढ्या मोठ्या मॉलमध्ये येण्याची हिंमतच कशी झाली? अशा प्रकारे भिकारी लोक या ठिकाणी जर येऊ लागले तर आम्ही लोकांनी कुठे जायचं, असं पोलिसांशी वाद त्या सविताचा बॉयफ्रेंड घालू लागतो. ज्यावेळेस तो पोलीस इन्स्पेक्टर संजयला पकडण्याकरता संजयकडे धावतो जातो तेव्हा संजयकडे पाहून आश्चर्यचकित होतो आणि तो त्यांना म्हणतो, सर तुम्ही इथे कसे? आणि आम्ही तुम्हाला बरेच दिवसापासून शोध घेत आहोत, तुमचा या ठिकाणी थांगपत्ता लागत नव्हता, तुमचे आईवडील त्या ठिकाणी खूप काळजी करू लागले. तेव्हा तो बॉयफ्रेंड आणि त्या मॉलचा मालक देखील त्या ठिकाणी परेशान होतात आणि विचार करू लागतात, तुम्ही याला सर म्हणता, हा आहे कोण? त्यावेळेस ते इन्स्पेक्टर सांगतात, हा काही साधा सुद्धा नाही, तर हा संजय सिंघानिया आहे, सिंघानिया ग्रुपचा एकुलता एक वारस आहे आणि याचे आणि याच्या वडिलांचे काही वाद झाल्यामुळे याने घर सोडून एक महिन्यापासून जवळपास घरापासून बेपत्ता आहे. त्याची मिसिंगची तक्रार आमच्याकडे दाखल आहे आणि आम्ही याचा शोध घेत होतो, हा तुम्हाला कुठे सापडला? त्यावेळेस मग मात्र सविता आणि तिचा बॉयफ्रेंड आश्चर्यचकित होतात आणि ज्यावेळेस तिच्या बॉयफ्रेंडला कळतं की हा सिंघानिया ग्रुपचा मालक आहे, त्यावेळेस त्याला भीती वाटायला लागते. तो हात जोडून त्या ठिकाणी संजयची माफी मागू लागतो आणि म्हणतो, सर मला माफ करा, माझी कंपनी तुमच्याच कंपनीवर अवलंबून आहे आणि मी या ठिकाणी तुम्हाला माल पुरवत असतो, तर कृपा करून आता मला या ठिकाणी तुम्ही क्षमा करा आणि माझी कंपनी बंद पाडू नका. असं ज्यावेळेस हा संजयला बोलतो तिचा प्रियकर सविताचा, त्यावेळेस संजय हसून त्याला बोलतो, काळजी करू नकोस, मी तुला केव्हाच माफ केलेलं आहे, तुला काय माहित मी कोण आहे ते, म्हणून तू या ठिकाणी मला गरीब समजून माझ्याशी वाद धरू लागला होतास. तेव्हा सविता आणि तिचा बॉयफ्रेंड रागिणीची आणि संजयची माफी मागून निघून जातात. परंतु रागिणीला मात्र एक सुखद आश्चर्याचा धक्का बसला असतो, ज्याला मी या ठिकाणी गरीब समजून लग्न केलं तो हा एवढा अब्जाधीशाचा मुलगा असणारा हे तर मला माहीतही नव्हतं. परंतु संजयला मात्र सर्व गोष्टीची कल्पना असते. तो म्हणतो, बऱ्याच मुली माझ्यावर माझी संपत्ती पाहून लग्न करायला किंवा माझ्याशी मैत्री करायला तयार होत्या, परंतु रागिणी एकमेव अशी मुलगी आहे की जिला माझ्या संपत्तीशी काही देणं घेणं नाही. मी त्या बँकेट हॉलमध्ये साधा सफाई करणारा कामगार आणि अशा अवस्थेत देखील रागिणीनं माझ्याशी लग्न केलं. तिला कुठल्याही पैशाचा किंवा संपत्तीचा मोह नाही, अशी साधीसुधी बायको मला मिळाली. खरोखर मी या ठिकाणी नशीबवान आहे. मग मात्र त्या ठिकाणी संजय आपल्या घरी फोन करतो. घरी फोन केल्यानंतर त्याचा ड्रायव्हर त्या ठिकाणी खूप मोठी महागडी गाडी त्या ठिकाणी घेऊन येतो आणि रागिणी मग त्या ठिकाणी रागिणीला घेऊन संजय आपल्या घरी जातो. तोपर्यंत संजयनं लग्न केलेली वार्ता संजयच्या वडिलांना समजली असते. त्याच्या स्वागताकरता त्याच्या बंगल्यातील सर्व नोकर चाकर त्या ठिकाणी तयारी करतात आणि रागिणीचं आणि संजयचं मोठ्या धूमधडाक्यामध्ये त्या ठिकाणी त्या बंगल्यामध्ये स्वागत होतं. आणि मग मात्र रागिणीवर जळणाऱ्या तिच्या ज्या मैत्रिणी होत्या, ज्या तिची टिंगल करत होत्या, त्या तिच्या पुढे नतमस्तक होतात, तिची गयावया करून क्षमा मागू लागतात. अशा प्रकारे मग रागिणी आणि संजय सिंघानिया त्यांच्या बंगल्यामध्ये राहू लागतात. आणि रागिणी ज्या कंपनीमध्ये नोकरी करते ही कंपनी त्या ठिकाणी खरेदी करतो संजय सिंघानिया आणि ती कंपनी रागिणीच्या नावावर करून त्या कंपनीची सर्वे सर्वा या ठिकाणी रागिणीला बनवतो. तर एका अनाथ आश्रमामध्ये वाढलेल्या मुलीचं खरोखर भाग्य कसं उदयाला आलं, ही एक यातून तुम्हाला सांगण्याचा माझा हेतू आहे. तर मित्र हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि ही कथा सांगण्यामध्ये मागे माझा कुणाचाही मन दुखावण्याचा हेतू नाही. यदा कदाचित जर यामध्ये कर्मधर्म संयोगानं काही सत्यता आढळून आल्यास तो केवळ योगायोग समजावा आणि ही कथा केवळ आपल्या मनोरंजनासाठी मी या ठिकाणी सादर केली आहे. थांबूयात या ठिकाणीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.